झाल्या का भाकरी?
भाकरी झाल्या.
तर आज मित्रांनो मस्तपैकी तांदळाच्या भाकरी झाल्यात. मग आज काय कालवण करायचा?
कालवणाची आज आपण मग आता काहीतरी करायच लागेल. काय करावं काय तुमच्या डोक्यात आहे?
मला वाटतं आपण आज गोडवालाची आमटी करू, गोडवाल्याच्या ओल्या शेंगाच्या.
निभारल्यात का पहिले का तुम्ही?
बरं जाऊन बरं चालू.
हा मग खुडून आणा थोड्या थोड्या.
हा बुजून त्या भाकरी तवर. है गप. आदित्य हा आदित्य हरडतोय मित्रांनो पहा. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण आहे ना गोडवालाच्या जे ओलं दाण आहे ती त्याच्यापासून एकदम झणझणीत अशी आमटी बनवणार आहे. आता हा गोडवाला आहे ना मित्रांनो, ह्या हिवाळी सीजनला आमच्याकडं भरपूर राहतोय, म्हणजे आता पहिल्यासारखं नाही राहत, पण मग आमटीपुरता राहतोयच. तर चला आमच्या गावरान पद्धतीनं आज गोडवालाची झणझणीत अशी आमटी आज आपण बनवणार आहे ती गोडवालाची. कवाची जायचं शेंगा कुठं आहे?
आता म्हणलं शेंगा कुठे जा, पण मग तवा तापेले ना तर आपल्याला ह्या आमटीसाठी साहित्य बुजून घेते मी तवर.
हां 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 काय काय बुजायला होतं सांग.
हे तांदूळ घेतलं थोडंसं, लय नाही घ्यायचं, लय गटवत आहे ना.
हां हां
आणि थोडी बाजरी आणि मग बाकीचं धन सौदा ह्या सगळ्या घ्यायला लागणार आहे. पण मग ह्या बुजून घ्यायचे ना, मग ह्या आधी मी बुजून घेते.
हां.
तांदूळ लय नाही बुजायचं, असं थोडं मापातच बुजायचं, लय जवळ तवर नाही.
तर मित्रांनो आता तांदूळ, बाजरी, धनं एवढा बुजून घ्यायला लागणार आहे. आपण जाणार आहे शेंगा खुडायला, पण मग तोपर्यंत ह्या मसाल्याचं साहित्य आपण तयार करून ठेवणार आहेत.
तर शेंगा का आपल्याला लय लांब नाही कुठं जायचं, लगेचच पडायचं.
हा जवळच, त्याला काय सोलाय टाईम नाही लागणार नाही का.
हा
तर मित्रांनो आता ही गोडवाल म्हणला का ह्या सीजनला आमच्याकडं भरपूर येतात शेंगा, आणि ही गोडवाल्याची आमटी एकदम भारी होती. आता हा एकदम पावट्यासारखा दिसतोय. आता तो गोडवाला कसं आहे त्या बऱ्याच वेळेस मी दाखवले, आमच्या गावाकडल्या मित्रांनी सांगायची गरज नाही, पण तरी आता शेंगा कुठं गेलो आपल्याला दाखवणारच आहे. तर तांदूळ आणि बाजरी बुजायचं काम चालू आहे. आता सध्या तांदूळ बुजतात आणि मग आता ही बाजरी काढून ठेवली इकडं.
ही गावरान पद्धत आहे आमटीत घालायची.
आणि दगडाची फोडणी द्यायची ना,
हा दगडाची फोडणी द्यायला. तर आपले तांदूळ आणि बाजरी बुजून घेतले आणि आता धनं बुजून घेते थोडंसं.
धने बुजूनच गेला आता ना.
हा धने बुजून घेते आणि मग ह्या बाकीचा नाही बुजायला लागत, म्हणजे जिरा ती शेपू असं सगळं दुसरा राहतं साहित्य ते नाही बुजायला लागत.
आणि मित्रांनो हे पहा, हे तारला कांदा टुचले, हे बुजून घेतलं आपण आरो. हे पहा आता एवढाही मसाला तयार करायचा, काळा मसाला, आणि त्याच्यामध्ये आज आपल्याला अशी आमटी बनवायची ना, तर आपण आहे ना मित्रांनो एकदम बोटा निपटून खाणार अशी आमटी बनवणार आपण आज, एकदम मटणाच्या रश्यावानीच. आता धन बुजायचं काम चालू आहे. आता मसाल्याचा काही साहित्य तयार करून ठेवलं रामचा चायना. आणि आता आम्ही आलो इकडं गोडवालाच्या शेंगा खुडायला. आहेत का शेंगा?
हा हा मी भरल्यात मस्त.
हा आणि बरंच लागत आहेत ना.
हा म्हणजे दाणे होतात ना चांगले.
तर चला मित्रांनो आता ह्या वालाची आमटी करायची ना आपल्याला, त्याच्यामुळे मग आता ह्या निबार निबार शेंगा खुडायचं काम चालू आहे इकडं. घे निबार निबार चांगल्या आपल्या मतलब काय थोडीशी किडे लागले या दगड वातावरण झालं ना मध्ये मध्ये असा
हा निबार निबारच खुडा झाला. केंबाडे पडलाय.
केंबाड पडला मित्रांनो. आणि आपण शक्यतो जास्त फवारणी नाही करत याच्यावर, पण मग काही वेळेला करावंच लागत आहे. मग ह्या खराब होतात ना दाणं सगळं. आणि आमचं बरंचसं मित्र म्हणतात का हा पावटे, पण मित्रांनो हा गोडवाले पावटा ह्या टायमाला नाही राहत आणि हा गोडवाले एकदम सेम पावट्यासारखाच राहत आहे. दोन्हीमधला फरक हा असा आहे का हिच्या असे म्हणजे ह्या गोडवाल्याचं दाणं धवळं राहतात आणि मोठालं राहतं ते. हे पहा, तर हा गोडवाले हा आमच्या गावाकडल्या मित्रांनी नाही सांगायला लागणार, हा पावटा नाही मित्रांनो, पावट्यासारखा शेम दिसणारा हा गोडवाले आणि हा चविष्ट राहतोय पावट्यापेक्षा. झालं ना खुडून?
हा झालं.
तर चला मित्रांनो आता शेंगा झाल्यात खुडून, आता आपल्याला जायचे आमटी कराया घरी. तर मित्रांनो मस्त आहारात खोबरा पुसून घेतला पहा, आणि जास्त जळून नाही द्यायचा, एकदम मापात. आणि ह्या काय काय साहित्य घेतलंय सांग.
हे इकडे कांदे ती जिरे लसूण आहे, धने ती आणि त्या दवळ तिळ नाही का म्हणतात ते ती.
जवळ ते
हा म्हणजे हावऱ्या. आणि इकडे सौदा घेतला लवंग मिऱ्या दालचिनी सगळं आणि खोबरे.
बुजून घेतलाय खोबरा.
आणि हे आपल्याला फोडणीसाठी द्यायची, दगडीची फोडणी द्यायची ना,
हा तो कच्चा खोबरा आणि लसूण आणि कोथिंबीर ना,
त्या ठेसून घ्यायला लागल्या आपल्याला. आणि कोथिंबीर वाटा घ्यायची.
एवढं साहित्य असलो मग काय मित्रांनो एकदम झणझणीत अशी आमटी होणार आहे. मग का नाही आपण पोटात निपटून खाणार नाही का. आणि मित्रांनो हे पहा, हा आहे ह्या गोडवाल. आता पावट्याचा याच्यातले फरक राहतो मित्रांनो, पावटा नाही हा, मी पुन्हा पुन्हा समजावून सांगतो कारण बरेच मित्र आम्हाला कमेंटमध्ये म्हणतात ह्या पावटाचं आहे, तर तुम्ही आमच्याकडे येऊन पहा गोडवाल काय आणि पावटा काय याच्यातला फरक तुम्हाला कळणारच आहे. तर एवढं हे आपण दाणं आता शेंगा सोलून घेतलं हे पहा. मग हे काय करायचे आता?
हे आपल्याला ना तवर तळ म्हणजे असं जरा तेलात थोडासा तेल टाकून तळून घ्यायची ती, आणि मग आपण हा मसाला वाटणार आहे.
आता मित्रांनो हे थोडंसं तळून घ्यायचे आपल्याला ना.
हा
हे दाणं जर तळून घेतलं ना मित्रांनो एकदम भारी लागत होती. तर चला आता रामचा चायची चाली तयारी, तिकडे चुलीवर कढई ठेवले.
तर वरती दगड घालते ना बुजाय ताप आहे.
ही ठिकरी ही ठिकरी मित्रांनो ही तापाया आहारात घालायला लागते, पक्की लाल होऊन द्यायची ना
हा तवा फोडणी अशी मस्त बसते
दगडाची फोडणी. ही आमची गावरान पद्धत आहे मित्रांनो. आणि पुन्हा एकदा सांगतो, वाटणासाठी घेत घेतलेला साहित्य पहा, धनं, लसूण, जिरा, धवळं तिळे ती, कांदा भुजून घेतला आहे, कोथिंबीर आहे, खाली काय कोथिंबीर खाली, आणि मग काळी मिरी, आपलं लवंग ह्या सगळा, दालचिनी आणि खोबरा, एवढा खोबऱ्याची वाटी भुजून घेतली आपण.
ते सौदन त्या.
आणि हे आहे ना, ह्यानंतर वाटणार आहेत आप आपला नंतर फोडणीसाठी लसूण सोलून घेतलं आहे आणि हे खोबरे कच्चा आणि इकडं बाजरी भुजून घेतले आणि हे तांदूळ येते. तर चला आता इकडं हे दाणं तळून घ्यायचं काम चालू आहे.
हे थोडं तेल टाकून आणि तळून घ्यायचं.
हा थोडं मित्रांनो पहिले आहे ना एकदम असा म्हणजे थोडा जरी असा पहिली कशी स आमच्या आईन त्या करायची एकदम बाटलीत नाही का,
बाटलीला बोट लावून.
बाटलीला बाटला थोडाच तेल टाकला तरी ना मित्रांनो एकदम भारी आमटी व्हायची. पण आता ना पका तेल टाकी द्यायची तरी भारी होत नाही. चला आता हे दाणं तळून घ्यायचं मस्तपैकी. मित्रांनो या गोडवालाची आमटी खायला म्हणजे शिजलं नाही बरं का अजून.
आपण मटण कसं थोडंसं मीठ टाकून हळद टाकून उमून घेतोय.
आपण गरमच पाणी वापरू बरं का याला.
हा गरमच पाणी वापर.
मित्रांनो गरमच पाणी वापरायचं बरं का, गार पाणी नाही वापरायचं. आणि आता त्यात काय हळद मिरची टाकून घ्यायची, लाल मिरची.
नाही नाही फक्त हळद टाकून घेते
हां हां मिरची नंतर टाका.
आणि मिरची आणि आपले ते मिक्स मसाले ते ते
हां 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 चला आता हे दाणं तळून घ्यायचे आपल्याला मस्तपैकी. आणि मग याच्यात फक्त हे हळद टाकून आणि ते चांगलं असं हलवून घ्यायचं तळून. दोस्तांनो आता पाट्यो जो काळा मसाला आपल्याला वाटायचे आमटीसाठी त्याच्यासाठी जे साहित्य घेतलं आहे ना तेवढं आता आपल्याला पाट्यो मस्तपैकी वाटून घ्यायची. आता काय ठेच त्या
ह्या फोडणीला ठेसून घेते आधीच.
जो सुका खोबरा आपण घेतला होता ना म्हणजे बिना भाजलेला तो आणि लसूण ठेचून घेतला पाठीवर. ए आडू नको. तर मग तो आता वाटून घेतला थोडासा पाठीवर. आणि आता ह्या साहित्य वाटायचे आपल्याला, आता काळा मसाला तयार करायचे. तुला काय बाजरी वाटते काय?
हा म्हणजे त्याला ना लय चिकन नाही वाटायला लागत, थोडी थोरपटच वाटायला लागत म्हणजे मग मस्त होते.
हा अशी थोर थोर बाजरी आणि ते ते बाजरी ना आपण ते तांदूळ भुजून घेतलं होतं ना ते थोडंसं वाटून घ्यायचं. म्हणजे लय नाही अशी थोर थोरच वाटायची मित्रांनो, लय चिकन नाही करायची. झाला का त्या पूर्ण?
हा त्याला काय पटकन वाटत आहे.
हे पहा ते पहा मित्रांनो असा थोर थोर मी दाखवतो आपल्याला. पहा जशी कणी करतात ना तशी, हे पहा एकदम असं थोर थोर. आणि मग त्याची हा आता मसाला वाटायचा ना.
हा ह्यो मसाला घेते ना वाटून.
पहा मित्रांनो मस्तपैकी पाटेवरचा आपला मसाला तयार आहे. हा काळ्या मसाल्याचा आपला गोळा घे काढून इकडं. तर मित्रांनो आता हा काळा मसाला आपला तयार झाला आहे ना. आता मस्त आपण आमटीमध्ये याचा वापर करणार आहे. ती पाटा धुवून घ्यायला लागतो मित्रांनो, त्याला माखेल राहते ना मसाला हा.
तर चला आपले हे दाणे आहेत का नाही आपण म्हणजे असं थोडं तेल टाकून तळून घेतलं होतं आणि गरम पाण्यात शिजायला घातलं. तर मस्त उकळी येऊन ते थोडं पाणी आटलंय आणि आपल्याला ह्या मसाला वाटलाय का नाही हा आता आपल्याला याच्यात टाकून घ्यायचे.
काळ्या मसाल्यात ही आमटी आज आपली. आणि फोडणी नंतर द्यायची ना,
हा फोडणी मग थोडा वेळ डबल या शिजून द्यायला लागेल.
याच्यामध्ये आपण दगड तापात घातले फोडणीची. आता फोडणीची दगड वेगळी राहते मित्रांनो. ते टाकून त्या मसाला काय राजू, तर ह्या रसा काळा होणार मित्रांनो काळ्या मसाल्यातला. तर पहा मित्रांनो मस्त आपली आमटी शिजली ही गोडवालाची, याला मस्त वास येत आहे, आमटीचा मस्त वास सुटला आहे.
अजून तर फोडणी द्यायची.
तर मित्रांनो अजून फोडणी द्यायची हिला. ती पहा आपण ठिकरी, याला आमच्या गावात बघा ठिकरी म्हणतात. ही दगड बिजा टाक आपला बुजाय टाकली होती ना मित्रांनो आहारामध्ये. तर मग आता ही फोडणी, दगडाची फोडणी. तर त्याच्यावर आपण लसूण आणि त्या ठेचून घेतला खोबरा ना, सुका खोबरा, तो आता या दगडावर ठेवायचा असा मस्त. आणि याचा आता त्याच्यावर तेल टाकायचा. फोडणी ही आमच्या गावरान पद्धतीनं राहते ठिकरी मित्रांनो पहा आता. आणि फोडणी दिली आणखीनच खमंग वास येणार. पहा मित्रांनो आता मस्तपैकी फोडणी बसले. काळ्या मसाल्यात आपली ही आमटी तयार होऊ राहिली मित्रांनो. तर आता हिला काहीच करायचं नाही, आता झाकून ठेवायची फक्त.
हा थोड्या वेळ अशी वाफ दडपून ठेवायची.
तर हां झाली आता मित्रांनो मस्त. आता फक्त थोड्या वेळ वाट वाप अशी. आणि आता भूक आणखीनच लागायला सुरुवात झाली. आणि आता लगेच जेवण घ्यायची मित्रांनो आपली. चला मित्रांनो पहा मस्तपैकी आपली ही काळ्या मसाल्यात गोडवालाची आमटी आपल्या गावरान पद्धतीनं झणझणीत मस्त तांदळाची भाकर, आरवरती तांदळाची भाकर भात. आणि आता आमची पंगत बसले जेवायला. मस्त झाले का?
लय मस्त एकदम भारी अशी चव लय खास लागली.
आणि होणारच ना, चांगली होणारच ना. आता एवढा मटेरियल वापरला आहे आणि मटेरियल असल्याशिवाय त्याला मजा नाही, नाही का?
हा.
तर मित्रांनो आपण सुद्धा एकदम अशी जर बनवली तर नक्कीच बोटं निपटून खाणार. तर चला मित्रांनो आता आम्ही बसलोय जेवायला मस्तपैकी. मित्रांनो कशी वाटली आमची ही आजची गोडवालाची आमटी आणि आमच्या आमटीची रेसिपी नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.